नमस्कार सोलापूरकर, लाहोटी साडीजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आजचं आपलं कलेक्शन असणार आहे ते म्हणजे फॅन्सी काठ पदर साडींचं असणार आहे. तुमच्यासाठी एक मस्त अशी साडी घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त असे आपल्याकडे डार्क कलर शेड्स आहेत. त्यामध्ये मी तुम्हाला एक कलर असा ओपन करून दाखवते, तो म्हणजे छान असा चिंतामणी कलर शेड तुम्हाला मी ओपन करून दाखवणार आहे. मस्त अशी साडी आहे, बघता क्षणी घेऊ वाटेल अशी एकदम जबरदस्त अशी साडी आहे. जबरदस्त याचं फॅब्रिक जाणार आहे, काठ पदरमध्ये साडी आहे, एकदम छान असं मऊमध्ये येणार आहे याचं फॅब्रिक, छान असं फॅब्रिक आहे. आणि जरीचे बुट्टे तुम्ही बघू शकता, मस्त असं जरीचं काम केलेलं देखील आहे. आणि तुम्हाला मी साडीचा पदर दाखवते आणि साडीचा पदर तुम्ही बघू शकता, पूर्ण असा सरोस्कीनं भरलेला आहे, जरीचं काम केलेलं आहे, मीना काम केलेलं देखील आहे. जबरदस्त अशी साडी आहे, वा वा लुक देणारी साडी आहे, एकदम चापून चोपून बसते. टसल्स देखील एकदम जबरदस्त दिलेले आहेत. आणि हा कलर शेड म्हणजे तुम्हाला चिंतामणी शेड जाणार आहे. ऑल ओव्हर साडी तुम्ही बघू शकता, साडीचे काठ देखील बघा, साडीच्या काठावर देखील तुम्हाला सरोस्की आलेली आहे. आणि ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला सेम असे जरीचे बुट्टे भेटणार आहेत. मस्त अशी साडी आहे. साडीचा ब्लाऊज पीस देखील आपण बघूयात, वा अशी साडी आहे बघा. आणि साडीचा ब्लाऊज पीस तुम्हाला असा अशामध्ये जाणार आहे. छान असा एम्बॉस केलेला ब्लाऊज पीस आहे, छोटे छोटे जरीचे बुट्टे देखील आहेत आणि ब्लाऊज पीसला देखील तुम्हाला काठ दिलेले आहेत, मस्त असे काठ आहेत. आणि चापून चोपून देखील बसते ही साडी आणि फंक्शन लुकमध्ये एकदम रिच असा लुक देते. आणि यामध्ये कलर शेड्स देखील आपल्याकडे भरपूर आहेत, कलर शेड्स देखील आपण बघूयात आता. आणि मी ओपन केलेला कलर होता तो चिंतामणी कलर होता. नेक्स्ट असा कलर आहे तो राणी पिंक मध्ये जाणार आहे. आणि नंतरचा कलर आहे तो बॉटल ग्रीन colour, orange colour, सगळ्याला तुम्हाला कॉन्ट्रास्ट आलेला आहे. नंतरचा कलर आहे तो छान म्हणजे असा मोरपंखी कलर आहे. नंतरचा छान असा कलर आहे तो म्हणजे छान असा पॅरेट ग्रीन कलर आहे. नेक्स्ट वन असा हा पेट्रोल ब्ल्यू कलर शेडमध्ये जाणार आहे. आणि लास्ट वन असा हा वाईन शेडमध्ये जाणार आहे. सगळे कलर शेड्स एकदम डार्क कलर शेड्स आहेत, छान असे कलर आहे. तुम्ही पदर देखील बघितलेला आहात, पूर्ण सरोस्कीनं भरलेला आहे, जरी वर्क केलेला आहे. मस्त अशी साडी आहे, फंक्शनमध्ये एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे या साडीचा. मार्केटमध्ये याची रेंज तुम्हाला 2100 ते 2200 आहे, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त लाहोटी साडीजमध्ये 1890 मध्ये मिळत आहे. रिझनेबल रेट आहे, बजेट फ्रेंडली आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर परचेस करा. आणि आपल्याकडे ऑनलाईन बुकिंग देखील अवेलेबल आहे आणि शॉपमध्ये येऊन देखील तुम्ही साडी परचेस करू शकता. नेक्स्ट असं आपलं कलेक्शन आहे ते देखील काठपदरचंच आहे. आणि कलर शेड्स तुम्ही बघू शकता, आपल्याकडे 5 कलर शेड्स अवेलेबल आहेत, ते देखील एकदम डार्क असे कलर शेड्स आहेत. त्यामध्ये फर्स्ट असा कलर जाणार आहे तो म्हणजे पॅरेट ग्रीन कलर जाणार आहे. नेक्स्ट असा कलर आहे तो चिंतामणी कलर जाणार आहे, छान असा वाईन कलर आणि मोरकंठी कलर आणि लास्ट वन असा हा राणी पिंक कलर आहे. सगळ्याला तुम्हाला कॉन्ट्रास्ट येणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवते. मस्त असे कलर शेड्स आहेत, तुम्ही बघितलेले आहात, सगळ्याला कॉन्ट्रास्ट वेगवेगळा आहे.
आणि या साडीला तुम्हाला कॉन्ट्रास्ट बघू शकता, ही पॅरेट ग्रीन कलरची साडी आहे आणि याला तुम्हाला चिंतामणीचा कॉन्ट्रास्ट आलेला आहे. मस्त अशी साडी आहे आणि तुम्ही बघू शकता सुरेख अशी साडी दिसत आहे, प्रीमियम लुक देणारी साडी आहे आणि ऑल ओव्हर तुम्हाला असे जरीचे बुट्टे येणार आहेत. साडी तुम्ही पूर्णपणे बघू शकता, काठ देखील बघू शकता, जबरदस्त असे काठ आहेत आणि तुम्हाला कॉन्ट्रास्ट दिलेला आहे, जरीचे बुट्टे दिलेले आहेत, कोयरीचे बुट्टे दिलेले आहेत तुम्हाला. आणि हा तुम्हाला साडीचा पदर जाणार आहे, मस्त असा पदर आहे बघा, छान असे याच्यावर तुम्हाला पिकॉक दिसत आहेत आणि याच्यावर देखील तुम्हाला जरीचं काम केलेलं भेटणार आहे. ऑल ओव्हर साडी तुम्ही बघितलेली आहे, मस्त अशी साडी आहे बघा, ऑल जबरदस्त अशी ही जरीचे बुट्टे असलेली साडी आहे. आणि साडीचा ब्लाऊज पीस देखील तुम्हाला दाखवते. छान असा साडीचा ब्लाऊज पीस तुम्हाला अशा टाईपमध्ये दिलेला आहे, याच्यावर देखील तुम्हाला जरीचं काम भेटणार आहे, काठ देखील तुम्हाला जरीचे भेटणार आहे. जबरदस्त असं आहे बघा ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकताय, वाव असा ब्लाऊज पीस आहे. साडी एकदम अशी चापून चोपून बसते, फंक्शनसाठी एकदम बेस्ट असा लुक आहे. आणि साडीमध्ये तुम्ही कलर शेड्स बघितलेले आहे, सगळ्याला कॉन्ट्रास्टमध्ये आहे. अजून एकदा मी तुम्हाला कलर शेड्स दाखवते. आणि हा तुम्हाला चिंतामणीमध्ये तुम्हाला राणी पिंकचा कॉन्ट्रास्ट आलेला आहे याला आणि छान अशा वाईनला तुम्हाला चिंतामणीचा कॉन्ट्रास्ट आलेला आहे. नेक्स्ट वन असं आहे ते म्हणजे मोरकंठीला तुम्हाला राणी पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट आलेला आहे आणि राणी पिंकला तुम्हाला मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट आलेला आहे, त्यामुळे पदर तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे. मस्त अशी साडी आहे, बाजारामध्ये तुम्हाला 1300 ते 1400 आहे, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त 1260 मध्ये अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर परचेस करा, आपल्याकडे लिमिटेड स्टॉक आहे. आणि आजचं आपलं कलेक्शन होतं ते म्हणजे फॅन्सी काठपदरचं होतं आणि काठपदरचं होतं. तुम्ही बघितलेले आहात, दोन्ही साड्या एकदम मस्त अशा आहेत. कोणता कलर आवडला असेल, कोणती साडी आवडली असेल तर लवकर बुकिंग करा. आपल्याकडे ऑनलाईन बुकिंग देखील अवेलेबल आहे, दिलेल्या नंबरवर तुम्ही WhatsApp करू शकता. जर तुम्हाला शॉपमध्ये येऊन परचेस करायची असेल साडी तर आपल्या शॉपचा पत्ता असणार आहे लाहोटी साडीज, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, चाटी गल्ली, सोलापूर येथे.